सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य सावनेर तालुका सरपंच संघटनेच्या वतीनं सरपंचाच्या विविध प्रलंबित असलेल्या मागण्यासंदर्भात शुक्रवारला सरपंच संघटनेचे सावनेर तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे व नागपूर जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर यांच्या नेतृत्वामध्ये सावनेर येथील उपविभागीय अधिकारी संपत खलाडे व सावनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. सरपंचांच्या प्रलंबित असलेल्या मागण्या निवेदनात मांडल्या. ग्रामपंचायतला 15 लाखपर्यंतचा काम करण्याचा अधिकार कायम ठेवावा. सरपंचांच्या मानधनात वाढ करून 15,000 करावे, तर उपसरपंच 10,000 व सदस्यांना 3,000 रुपये मानधन देण्यात यावं. अपत्य दाखला, वारसान प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी प्रमाणपत्र देण्यात येण्याचे अधिकार सरपंचांना देण्यात यावे. मंत्रालय सरपंचांना प्रवेशाकरिता VIP pass देण्यात यावी. हरियाणा सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा माजी सरपंचांना पेन्शन सुरू करण्यात यावी. सरपंचावर हल्ला करणाऱ्या विरोधात विशेष संरक्षण कायदा करण्यात यावा आदी मागण्यांचं निवेदन सावनेर उपविभागीय अधिकारी व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. गावगाडा चालवणाऱ्या सरपंचांच्या मागण्यांकडे हे सरकार वारंवार दुर्लक्ष करत असून सरपंचांच्या मागण्यांचा सरकारला विसर पडलाय. शासनाने सरपंचांच्या मागण्यांकडे विशेष लक्ष देऊन मागण्या मान्य कराव्या, अन्यथा सरपंच परिषद सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेणार असल्याचं मत उपस्थित सरपंचांनी व्यक्त केले. याप्रसंगी सरपंच संघटना सावनेर तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे, उपाध्यक्ष मीनाक्षी तागडे, ज्योती खोंडे, अशोक डवरे, देवेंद्र गाडगे, महिला तालुकाध्यक्ष अन्नपूर्णा डहाके, उपाध्यक्ष शालूताई रामटेके, सीमा गुडधे, रुपाली ठाकरे, सचिन गजभिये, सोमेश्वर पानतावणे, ठेंगेजी, अलका काळे, भावना नंदेश्वर, जयश्री धुर्वे, हेमंत सोरमारे, योगिता प्रतिभा गायकवाड आदी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच तसेच पदाधिकारी यांची उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 न्यूजकरता सावनेरहून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.